काटेती निकळ जावा.
हा.
काटेती कसो.
नवीन चालच.
हा.
हळ.
सांभळो रे काका तम सांभळो रे गोरो. दुडुम दुडुम. दीदन वागो ना दे दी, दीदन वागो ना दे दी, मत रावणे नाही दूर दूर करो जाओ सेना
मत रावणे नाही दूर दूर करो जाओ
जाओ सेना. सांभळो रे काका तम सांभळो रे गोरो,
वा.
सांभळो रे काका तम सांभळो रे गोरो. दीदन वागो ना दे दी, दीदन वागो ना
मत रावणे नाही दूर दूर करो जाओ मत रावणे नाही दूर दूर करो जाओ.
मत हो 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 हो. रावणाने की दूर दूर मत करेस रे धोळ्या काका, लोक चिरण हांडीम भरदश.
हा हा हा. हा. खतरा अगदर.
हा
हा किदो काय रे येरो विचार रे साधूर छेंडी मा.
सांभळो रे काका तम सांभळो रे गोरो, दीदन वागो नाते ती.
वा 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 वा. हा नेकी ती. हा
रावणे नाही मत दूर दूर करो
हा रातेर बारेन फुकच हाव नी
जाणो से ना
एक.
एकी ती.
आते ती आते ती.
वा वा वा.
हा पामण.
सांभळो रे भिया तम सांभळो रे गोरो,
हा वा वा वा
दीदन वागो नाते ती, मत रावणे
वा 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 वा. हा
नाही दूर दूर करो जाओ आतेती. मत रावणे नाही दूर दूर करो जाओ आतेती.
रावण मानो कोणी बिभीषणेरी वात,
हा हा हा. ए वा वा. हा.
राम प्रभु न उतो दे दिनो साथ.
बोल बोल.
काही खेळ की दोरे वरे माते ती,
वा वा.
मत रावण.
रावणे नाही दूर दूर करो जाओ आतेती.
वा
मत रावणे नाही दूर दूर करो जाओ आतेती.
ओ हो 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 हो. बिभीषण मानो कोणी रामेरी वात,
हा वा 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 वा.
रावण मानो कोणी बिभीषणेरी
वात.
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 वा वा.
पत राम प्रभु बिभीषण दे दिनो साथ.
हा सात.
पत रावण कामरो
हा देखणे. हा
रावण मरो केती?
हा, स्वतः भाई ती.
स्वतः भाई सारू मरगो रे.
आणि तू समाज सारू मार.
रामेरो भाई लक्ष्मण वर सोबत चन मारो भाई जुगुण रामेर पार्टी चलो गो.
सोबत करण रावणा मरगो.
करण रावण मरगो.
अनुन बाळे कना असे रावणा पैदा वे जाय करण बाळे कना ना राते साडे बारा वाजता बाळेच.
हा,
ह्या बाऱ्या रोसो दिगार रोज पंक्ते माहेर काय गो पंक्ते भरू करण केरो तुम्हाला जनाऊ.
ये आखरी आखरी भेबरो मापर लावच काय कोई?
आ मग हा म्हणे मग
हा, चालेल चालेल
मी आणि मरावच काय कोई म्हणे?
केरो दिन भा काय नाही महाराज
चालेल चालेल.
वो तो काळो भूर तो काळो भूर पण मारलार काळो लगाव काय कोई?
चल. अरे लागे नाही रे महाराज.
सांभळो रे भिया तम सांभळो रे गोरो
ए ए बोल बोल. हा हा
चार जण भागो नाते ती मत रावण
बोल बोल.
नाही दूर दूर करो राधे दी मत रावणे नाही दूर दूर करो जाऊ राधे दी
पूतना न मेलो देव
अनु
ओ कृष्ण रे घर जातानी पूतना वो कृष्ण न मार
बोल बोल.
पच भगवान मारो वन लाते दी
ए बोला
वन कृष्ण मारो लाते
दी मत रावणे नाही दूर दूर करो राधे दी मत रावणे नाही दूर दूर करो जाऊ राधे दी तन्न
भारी नाचतो तो रे मग पहिले.
काय करा महाराज.
हा बुडो योगो बडा
बुडो कशा रोगो तू वाघेपेक्षा मोठो ती करो. ही काय बुडोच काय बापू मोठी आरची तू. छोरा केरो पातेम कोणी आरो कला.
कंस मेलो वो पूतना न घर जातानी वो कृष्ण न मार पच भगवान मारो वो न लाते
वा हा लाते
पच भगवान मारो न लाते दी मत रावणे नाही दूर दूर करो जाळ सेना ते दी मत रावणे
मत कंस नहीं जानो. हमारे मामा समुती हा
खोत्याच
भारत चंदू राठोड हमारे काका सामुती
खोत्या काढ आखरी आखरी
वेदनी महाराज सवार
एकवीस रुपया पारितोषिक म्हणून धन्यवाद.
ये वीसच रुपया खुशी हो जावा मार नाही गाडी चालली तरी चालत.
सांभळो रे गोरो भिया सांभळो रे गोरो
ए हा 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 ए बोल बोल.
दीदन भागो नाते दी चार दन भागो नाते
ए भिया
दी मत रावणे नाही दूर दूर करो राम राधे दी मत रावणे नाही दूर दूर करो जाळो
कंस मेलो वो पुतनान घर।
ए हा हा वा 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 वा.
जाताडी मारे वो वैरीन मार।
ए बोल बोल.
भगवान मारो भला लाते ती।
ए सरपंच बिया.
वन भगवान मारो।
लातेती मत रावणे नाही दूर दूर करो जाळो लातेती मत रावणे नाही दूर दूर करो जाळो लातेती.
हो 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 हो. कारण अभिमान मत करो.
हा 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 मत कर.
अभिमान राजा रावणेरो कोणी चालो,
आ हा हा तार मार
अभिमान कंसेरो कोणी चालो,
भीमेर कोणी चालो,
तम हम काही रे
पुतनार कोणी चालो, नाक छलान चली ऐकच पुतना बी उई अभिमान किती कच ओरी नाक छोडले गेलो. मन बकम मला मग जनार केरो तर जाहीर छे जाहीर छे, पण जाय साई जमरोज कोणी महाराज हे पब्लिक चलगी तरी चालत. नानक्या असो विजू आत्रा बागरो ज कालेरो छोरा न वन धुरा मालम न बंधारा मालम अन किमी धास रोज खेकडे नाही उच एवढी धास ओवडी धास धोळो दुध्या खेकडेन महाराज भाजी करण खायनी.
अब ये डबल फेरीम तारो कटवा काढ
मारो कटवा काढो तरी चालच भिया. काळे बळद्यान धोळे बळद्यान भाव कमी रच कोणी बगल्यान कोई लेनी काळ्यान घरेन कलंक लागस कारण वनी घर रेनी फक्त बळद कुणसलच रातडो बळद आचोरच धोळो बळद आचोरच. एक काळे कदरे आता मै काळो छुटेर पण मन काय काळो रेणो पण नखराळो रेणो. मरजो रे मरजो भलाई मरजो पण लार काहीतरी कीर्ती करजो कारण साधू संत केरेज भरका भरकान.
करण सांभळो रे भिया तम सांभळो रे गोरो चार जण वेगो नाते ती मत कंसे
हा
नाही दूर दूर करो जाळो देती मत रावणे नाही दूर दूर करो जाळो देती.
शंकर दिनो भस्म्यान वरदान
ए हा हा वा वा वा
भस्म्या मागो वरी पार्वती
ए बोल बोल.
ताडी मला वरे हाते दी.
मत रावणे नाही दूर दूर करो जाळो देती मत रावणे नाही दूर दूर करो जाळो देती.
हो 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 हो. हानू भजन कावणा गत.
हा
वो भजन मारोच कस तारोच वो भजन.
वा कशेर काय छे महाराजी फुगावळो चल ऊच.
ई बंगला वो गाडी वो भजन मारोच कस.
हा तू कतराई क महाराज मन वाटो ही डायरेक्टर वाटो ही बंबईरो.
भजन एक भजन
हा पण काढेन कतरी मेहनत ला.
रमेश भिया मातो कुट कुट शब्द लाभेनी शब्द. अतरा वेला ती भजन काढाचा आणि ही टेंबा काही मार हुंडा रीतो तो आम नवे भजन बंद करदाचा.
केळकर डॉक्टर.
ही टेंबा सवार सारी दुनिया फेला नाकच.
कारण की ते आणि शेती त्या ओ
ए महाराज तारसे भजन सांभळे हमने नवीन भजन कते तिला फॅक्टरीच काही.
वा येरकन कते ती आदास
अब ई भजन में आप जे बोल रो छु ई चाल ई भजन येर जुड़ाई चैलेंज रमेश भैया क्या बात है. वन कवी कच भडा कवी म्हणजे कवी रचर.
काय करूया महाराज? आवरा डोकरी डोकरा केचर गावडी रेन रेस गावडीम चरेस खांडेम चरेस पचास हजार रुपया देस कर हानू केला सऱ्या शेरान कचरे महाराज. अय्य केलडान बरोबर शेदाड रे तू. हाव रे भडा ये ना चिमटा ठेसे केलडान ही घणोच केलडा बागरो ही केला घ
वो शंकर दिनवो भस्म्यान वरदान
ए हा हा वा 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 हा हा
मांगे लगोरी पार्वतीना बळताळी मरावरे हाते दी भस्म्या बळताळी मरावरे
ए बोला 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 मागो मत केरवी.
मत रावणे नाही दूर दूर करो जाऊ दे देती. मत रावणे नाही दूर दूर करो जाऊ दे देती.
सांभळो रे भिया तम सांभळो रे गोरो दीदन वागो ना देती
बाबा
मत भस्म्या
नाही दूर दूर करो जाऊ दे देती.
हा
मत रावणे नाही दूर दूर करो जाऊ दे देती.
हो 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 कारण आपण बी जायवाळा चारे पण जाओ चौकू आगे चलत है गोली.
हा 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 पामाण छापा हा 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 पीछे होता है आवाज. पाराबती लगे काय सोपा वात विधी काय केरी पिरेर मागो मत
हा
हम्म.
दानो दान वेदास मजाक छे मग जनार केरो तो महाराज केरो बोल मत बोल मत करंग चप थांबरो.
अरे वा, आबा खळबळायचो.
अब या इचू एवढी दास ओवडी दास अरे घर सदार पहिले पजग सदार समाजम सदरे येत नायक साहेब येर नाही जर हानू काम करतो येतो नायक साहेब नायकी न लेवाड
वा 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 वा.
तारो कटवा काढच बनू.
काही येणीवर कटवान देखलू चोल मालम छे काय महाराज कसे मंतर जोगळ मार्कन पण एकच वात के तू म्हण आज चाले तिरे काळो रेगो तो चाल जाईये गाम्यावाळे छडाय वजन छडाय.
कनी
रावणानं साडेबारा वाजता का बाळे ऊ वात खेळची आहे ऊ भजन्याचं ने मग वर तुकार्या चुजील करीचू. रावणानं साडेबाऱ्यान का बाळे अनु मंडोदरी केर छोरीच अनु सीता केर छोरी दोन रातभरेम केळू नाही तर आम्ही पिसा जाय नाही व नाही के देळू.
वा.
असो.
मजा गेर खेळचे म्हणजे काय हा करा केनी भुलाव मत हसाडे कोणी हमेन याडी बा- याडी आणि बाप.
वा.
महाराज बरकान केरोच मज माणूस द्या मज माजून माणूस द्या.
वा.
भीक मागता प्रभू दिसला मनके काय असेच मनके रे कसे.
कतरस रे तू आबे लगस.
हा, वो खोडं काम भेटतो कदर कदरन बोल रोज तरी महाराज.
कारण मारो जिलकर्यारो जीव चोटरो केनी खोसन मत ले जाओ.
हा केरी खोसेब काय आचोच काय.
कारण हमारो रमेश भिया तारच नी वाह मन कनेती प्रेम द्यावला हमारो रमेश भिया एर समुती ए भजने खुश वेताणी खरोखर चाल आणि येर जुळाई ये पर खुश वेताणी मना पन्नास रुपया पारितोषिक दिनो धन्यवाद तुझो.
सोनेर लंका खतम है की फुफी. मस्त वेगो महाराज शंभर रुपया लिटर डिझेलचं मतो करू सवार प्रभातीन टॅक्सी मळच कोणी ती अरे पच पस्तीस साल वेगे टॅक्सी चला रोजू गाडी चला रोजू.
रावण सीतान लेगो आचो विदो
हा हा आचो विदो कोणी.
कोणी.
कोणी विदो.
भस्म्या पाराबतीन लोक आचो विदो काय आवडा वरदान देर नंतर बी आज अशाच अरे कोणी एक पण हा
तम भी ऊंच काम करजो मत खाओ थाळी माई रोखो सर.
री जोरे काका री जोरे फुफा उचे वाळे भजन थाळी माई रोको री जोरे काका री जोरे फुफा उचे वाळे दी भजन.
मत खाओ ए मत खाओ थाळी माई रोखो
री जोरे काका री जोरे फुफा उचे वाळे दी भजन.
मत खाओ थाळी
थाळी माई रोको री जोरे काका री जोरे फुफा उचे वाळे दी भजन.
आओ हरिभिया कच्च लोक थाळी बजावलो सोगो काय.
हा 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 छनी आव छनी आजो हा थाळी वदान आजो रे बा
ए हरिभिया अरे आजो
हा.
मत खाओ थाळी माई रोखो सर.
हाय
री जोरे काका री जोरे फुफा उचे वाळे दी भजन.
अरे दो हा
केरी भजन मत खोसो
हा कतराक दन खोसोचो लोक चोट पाळच हा हानुच फत्या नाही चाले तर सवार ते आऊन तारलार मग हात रे माघारी महाराज
अन्न.
हाव नाही बडा वा वा वदारीम दकाने बाय देऊन लोक.
घरेरो धान येना भारी लाग का
ए हा हा ए हा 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 ए थोडा
अरे दुसरे रो धान येना भारी लाग तो
ए बोला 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 हा
घरेरो धान येना भारी लाग का तो आणि दुसरे रो धान येना भारी लाग तो
वा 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 ए वा भाई ए ए
दाणा दाणा पर दाणा दाणा पर चला बोला
हरी जोरे काका हरी जोरे फुफा उठे वाले दी बात
मत खाओ
ताली माई रोको हरी जोरे काका हरी जोरे फुफा उठे वाले दी बात।
घरेरो धान येन भारी लाग काचो, दुसरेरो धान
वा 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 वा. हा भारी आचो लाग.
तारो सत्यानाश दुसरे धाने शेरा
काचो
ओम खो ओम खोडी छे, ओम हळद छे,
शेरा खाऊ घर मरनी घर।
बंगारण कोणी घर लोकूर दाळ आव दाणे दाणे पर
हा पण खाने वाले का नाम दाने दाने पर, दाना दाना पर, दाना दाना पर।
हवा.
हरी जोरे काका हरी जोरे फुफा उठे वाले दी बात
मत खाओ थाळी
माई रोको हरी जोरे काका हरी जोरे फुफा उठे वाले दी बात।
आ घरेरी नार भेळा रच रूपवान,
वा वा
येर घरे माई मानाचे आणि दुसरे ध्यान। केरी बाई मत केरी बाई मत ले
हरी जोरे काका हरी जोरे फुफा उठे वाले दी बात
मत खाओ थाळी।
ताली माई रोको हरी जोरे काका हरी जोरे फुफा उठे वाले दी बात।
घरेरी बाई रच रूपवान, वन गंधक डरा, पावडर दरा,
वा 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 वा. हा वर पावडर धरा, नखपालीस धरा, हावनी क्रीम धरा,
काही अब काही काही आवगी नाही, ब्युटी पार्लर ब्लेकिंग आवगी
हा बापणी काढ न कसे दिखाव दोसो बणाला हावर
असो तुला नाही काय काढन
मले जाऊ सवारती.
घरेरी बाई रच रूपवान, पय्यर घरे माई मनचे आणि दुसरे ध्यान।
वा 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 वा. दुसरे ध्यान कतराक दन ध्यान दिची लोक काढायचं नाही आसो पासो देखे वाळे माकडी सोटा खोसन
केरी बाई मत ले जाओ खोशन खोशन लेगो रावण सत्यानाश वेगो।
तो पास. हा आणि येरो काय आचो काय येर आचो ये नी महाराज येरो सकड मजे जावाचे कांदन
कच्चू चकडगंजू चकडगंजू कच्चू चकडगंजू कच्चू
सकड दडू हस गो सकड दडू कच्छ गो.
मत खाओ रे
हा
हरी जोरे काका हरी जोरे फुफा उठे वाले दी बात माता गाव ताली माई रोको हरी जोरे काका हरी जोरे फुफा उठे वाले दी बात।
आ गोरे दीप बाल बच्चा घरेर लाग कडी, काळे पिळे दुसरे करीची गोडी।
हवा ए बोल बोल गोरिया. ए हा हा
ये गोरे दीप बाल बच्चा घरेर लाग कडी दारूवाळे काळे पिळे बाल बचार करीची गोडी बाल बच्चा जाळे
आव ए बोल बोल ए हा हा
हरी डोरे काका हरी डोरे भूपाय उजे वाळे दीपक
हा खाओ
साई माई रोगो हरी डोरे काका हरी डोरे भूपाय उजे वाळे दीपक.
हा ए आओ हमार घरेर बाल बच्चा गोरे दीपरच
गोरे दीप रच का धासन जारोजी बापू एवढी आण रो
मी रमेश भ्या हमार बाल बच्चा अनु गोरो दीप छोरा किया ए बा एक रुपया
गोरे दीप हा हा ए बा एक दैनी ए बा दैनी
ए बा एक रुपया वो गोरे दीप बाल बच्चा ना
टेंबीरो महाराज आओ को
आ चटकन काय मेलतोच
हम एक रुपया कोणी दा आणि दारूवाळे छोरा ना
शेंबडे वाळो रिटाळो गु आट आट शिक एक बेटा
आता गुंगणाई जरा उकरो वर गुंगणा पण चाटण खाता आणि बेटा बेटा ये दस रुपया ले जाओ पाच रुपयार मन भुगडा लाद आणि पाच रुपयार तू खाय आणि घरेरो छोरा ए बा एकच रुपया घरेर छोरान रुपया छे नी आणि दारूवाळेर छोरा ना पाच पाच रुपया
हा अन ठीक है आ आ आ छेनी छेनी तस पाच पाच रुपया हिशोबशीर रोनी घरेर छोरान दोन्ही
तांडरो आवगो नी आवर
आय त्यांनी हो तांडरे ना. अरे काले लगत भडा जील कर कर मरगो ही हाय छोरा बाद बाद महाराज योगो डिग्री लागी भडावो ना.
वरकन जाण वरकन जाण बेस तू.
मग वरच थांबून देख तो पकडणार बोल रो तो कोणी मग जाय भा जाय भा
पण ये ये दोई भाई का होता डबल रोल कलर है माई.
अब येरो येरो पट्टाच पड जाव कोणी
मार काय पटा पाड भजन बोल महाराज मग काय करे महाराज या भाजन पण दे की मग मार मग फक्त अरे अंगात बरोबर काय तम काही बकू करो भडा तम તમે ભલાવો તો કોણ બે असे आका तू का तर आवचो आंगाडी काय योगा म्हणजे काकी कडकाडून देखो नंतर लगा नाव करे मार पेट आपर गो पेट जे आपरो यार पगेती ही कलाक तू बोलेस मत कला काही बोलेस मत आते ती इशारा करो.
कारण आपले ना मजा लेरच कार्यक्रम मग का वटाया बाल्या तो तमने जसे खुश रखाडे सारू अब अमोल महाराज आवगोच मजा आय वाळा छे.
हाव वा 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 हाव ने हा वात काही खुश तू चोरी मत दाब मारा चोरी मत दाब.
उंबारी रोजेता भाया उंबारी दिया पोवरा रो सेवा भाया रे कारण हमार प्रेमी.